नमस्कार मित्रांनो, तर चाललोय आज जांब समर्थला. इकडं बबड्या, बबड्या हाय कर. पाठीमागे चिंटू.
जामाला चाललो.
कुठं चाललो बबड्या? जांबाला. हे बंगलेवाडी, बंगलेवाडी गाव आहे.
नानीच्या गावाला. बबड्या चाललो.
तर ह्या साईडनं कॉलनी.
नानीच्या गावाला.
बबड्या चालला नानीच्या गावाला. साईडनं नवीन हॉटेल झाले दादा. बबड्या चाललंय आज नानीच्या गावाला. या साईडनं चिंटू. चिंटू ह्या साईडनं.
जामाला चाललो. जामाला चाललो. केली का जामाला?
पाठीमागचं रोड लागले आता अंबड पाथरी. तर कुंभारी पिंपळगाव आलंय आता. तर इथं काही सफरचंद ते घ्यायचे बघ. कुंभार पिंपळगावचं मार्केट भरपूर मोठं आहे. तर इथून केळे घेतले, काही द्राक्ष घेतलेत. अजून बी ऊस राहिलाय मित्रांनो इकडे. कसं हिरवगार परिसर आहे. सगळं ऊसाचं क्षेत्र. तर जांब समर्थहून जाऊन आलोय. या साईडला बाबड्या बी, बाबड्या थांबला नाही पण तिथं. तर या साईडला. तर बबड्या बी आलतंय नानीच्या घरी. तर <laughs> कसं हसतंय बा बबड्या. किती पैसे दिले?
किती? 10 रुपये. 10 रुपये दिले का? काय खाणार त्याचं?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम खाणार का? तर बबड्या सोबत आलते आमचा. तर बबड्या पा तोंड कसं करते.
हो, या गाडी.
तुमच्यावाली गाडी आहे का ती? तर इथं आपलं फॅन होतं मित्रांनो, फॅन दुरुस्तीसाठी ठेवलं होतं इथं. तर फॅन घ्यायला गेलं त्या साईडनं श्रीनिवास. मला खाऊ घालणार का? हा हा, मला खाऊ घालणार? <laughs> डोळे कर बरं तसे, कसे करतो डोळे तू? हा, वा वा वा. अजून कर एकदा, कर कर ना. <laughs> हे पिंपळगाव मार्केट आहे मित्रांनो. तर खूप मोठा मार्केट आहे. त्या साईडनं फॅन घ्यायला गेलाय पण त्या दुकानावर.
नानी घेऊन नानी घेऊन जा.
आलेत पै घेऊन. चिंटू.
चिंटू.
तर आलोय मित्रांनो गावाकडे. तर आमचं पूर्ती थांबलं इथं गाडीसाठी. तिकडं आम्या, इकडं जीवन्या, तिकडं शिवाचे पोरग. हे पा पुढं बबड्या बबड. तर आलोय मित्रांनो आता घरी. तर काल गेलतो जामसमतला, तिथून आलो, पिंपळावला काहीतरी खरेदी केली. त्याच्यानंतर घरी येऊन अजून रानात गेलो मित्रांनो. तर कालचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.